राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हरभरा या पिकाचे बाजारभाव. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, 13 एप्रिलचे आपण इथे भाव पाहणार आहोत. पहिली जी बाजारपेठ आहे ही पुणे बाजारपेठ आहे. इथे 6300 रुपये चण्याला कमीत कमी भाव आणि 7200 रुपये इथे जास्तीत जास्त भाव होता. नंतरची बाजारपेठ बघू शकता तुम्ही, माजलगाव ही बाजारपेठ आहे. 354 क्विंटलचा आवक होता आणि इथे 5000 रुपये कमीत कमी दर आणि 6161 रुपये इथे जास्तीत जास्त दर होता. नंतरची बाजारपेठ बघू शकता तुम्ही, राहुरी बाजारपेठ आहे. 7 क्विंटलचा इथे आवक होता. 5351 रुपये कमीत कमी दर आणि 5500 रुपये जास्त रुपये क्विंटल इथे जास्तीत जास्त दर हरभऱ्याला इथे होता. त्यानंतर पैठण इथे एकच क्विंटलची आवक होती मित्रांनो. त्यानंतर हिंगोली इथे 600 क्विंटलची आवक होती. 6335 रुपये इथे जास्तीत जास्त सोयाबीनला दर होता. कारंजा इथे 1540 क्विंटलची आवक होती. 5600 रुपये कमीत कमी दर आणि 6351 रुपये इथे जास्तीत जास्त दर हरभऱ्याला भेटला. नंतरची बाजारपेठ बघू शकता तुम्ही, जळगाव ही बाजारपेठ आहे. एक क्विंटलचा आवक होता मित्रांनो, म्हणूनच इथं जे रेट आहे ते जास्त दाखवत आहे. जळगाव इथे 36 क्विंटलची आवक होती. 6250 रुपये जास्तीत जास्त इथे हरभऱ्याला भाव भेटला. चिखली इथे 550 क्विंटलची आवक होती आणि 6240 रुपये इथे हरभऱ्याला जास्तीत जास्त भाव भेटला. अमळनेर इथे 1300 क्विंटलची आवक होती मित्रांनो. 5400 रुपये कमीत कमी दर आणि 5801 रुपये जास्तीत जास्त दर इथे हरभऱ्याला भेटला. पाचोरा इथे बघू शकता 5700 रुपये कमीत कमी दर आणि 6160 रुपये जास्तीत जास्त दर जो आहे इथे हरभऱ्याला भेटला. मलकापूर इथे बघू शकता 2095 क्विंटलची आवक होती. 5500 रुपये कमीत कमी दर आणि 6300 रुपये जास्तीत जास्त दर इथे हरभऱ्याला भेटला. दर्यापूर इथे बघू शकता तुम्ही 1100 क्विंटलची आवक होती. 5105 रुपये इथे कमीत कमी दर आणि 6400 रुपये इथे हरभऱ्याला जास्तीत जास्त दर भेटला. साक्री इथे 30 क्विंटलची आवक होती आणि 7200 रुपये इथे जास्तीत जास्त हरभऱ्याला भाव भेटला. वाळुंज इथे बघू शकता तुम्ही मित्रांनो 5900 रुपये इथे जास्तीत जास्त हरभरा खपला. मित्रांनो इथे बघू शकता उमरगा इथे 2 क्विंटलचीच आवक होती. आता बघूया धामणगाव मार्केटचं. तर इथे APMC Dharangaon इथे बघू शकता 34 क्विंटलची आवक होती. इथे 5890 रुपये मित्रांनो हरभऱ्याला कमीत कमी भाव भेटला. जालना इथे 8 क्विंटलची आवक होती मित्रांनो. आता बघूया अकोला मार्केट. अकोला इथे 8 क्विंटलची आवक होती आणि जास्तीत जास्त भाव इथे 6500 रुपये एवढा भेटला. जळगाव इथे बघू शकता तुम्ही 223 क्विंटलची आवक होती. 7000 रुपये कमीत कमी दर आणि 7800 रुपये जास्तीत जास्त दर भेटला. छत्रपती संभाजीनगर मित्रांनो इथे बघू शकता 18 क्विंटलची आवक होती आणि 5800 रुपये इथे जास्तीत जास्त चण्याला भाव भेटला.
जामखेड इथे 21 क्विंटलची आवक होती. त्याचप्रकारे तुळजापूर इथे बघू शकता 65 क्विंटलची आवक होती आणि 5800 रुपये इथे चॅनलला जास्तीत जास्त भाव भेटला. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भंडारा इथे 4 क्विंटलची आवक होती. धुळे इथे 200 क्विंटलची आवक होती, 5400 रुपये इथे सोयाबीन गेलं मित्रांनो. जळगाव इथे एकच क्विंटलची आवक होती. हिंगोली खानेगाव नाका इथे बघू शकता 89 क्विंटलची इथे आवक होती आणि 6050 रुपये इथे जे आहे इथे भाव सोयाबीनला होता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.